लहान असल्यापासूनच गणपती मूर्तीविषयी एक कुतूहल होतं.
जास्त प्रमाणात हाती गणपती आपल्या कारखान्यात बनवले जातात आणि
त्यालाही त्याच्यामध्ये आवड होती आणि तो असं म्हणाला की मी खूप लहानपणापासून कारखान्यांमध्ये जातो आणि मी हे शिकलो आहे. तर मग असं मनात आलं की आपण पण करायचा का हा व्यवसाय. 2016 साली एकच मूर्ती आम्ही केली. 2017मध्ये ती मूर्ती बघून आणखी जे आमचे मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक होते हे त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या घरी पण आम्ही मूर्ती बसवतो, तर तुम्ही आम्हालासुद्धा मूर्ती बनवून द्याल का? तर म्हटलं हो, का नाही देणार. मग त्या वर्षी आम्ही 11 मूर्ती घडवल्या. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही 27 मूर्ती घडवल्या.
गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.